नमस्कार, संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. जर आपण या योजनेपैकी कुठल्याही एका योजनेचा लाभ घेत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, जर आपल्याला मार्च महिन्याचे पैसे मिळाले नसतील तर ते पैसे किती तारखेपर्यंत आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. श्रोते हो, जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp group, WhatsApp channel, Telegram group, Telegram channel तसेच फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर याची देखील लिंक दिलेली आहे, ज्याला फॉलो करून थेट आमच्याशी तुम्ही जुळून राहू शकता आणि तुमच्या मनातील प्रश्नांची निराकरण करू शकता. चला तर आपण वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आत्ताच काही दिवसांपूर्वी म्हणजेच 17 फेब्रुवारीच्या नंतर ज्या व्यक्तींना जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे मिळालेले नव्हते त्या व्यक्तींना 3000 रुपये आणि ज्या व्यक्तींना फक्त फेब्रुवारीचे पैसे मिळाले नव्हते त्या व्यक्तींना 1500 रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहेत. काही लोकांना 1200 देखील जमा झालेले आहेत. तर त्यांना 1200 रुपये का जमा झाले याचे देखील उत्तर आपण पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्याला 1500 किंवा 1200 रुपये जमा निश्चित झालेले असतील 17 तारखेच्या नंतर. ठीक आहे. ज्या व्यक्तींना सप्टेंबर किंवा ऑक्टोबर या महिन्यापासून पैसे मिळाले नाही त्यांनी काय करायला पाहिजे याविषयीचे व्हिडिओ देखील आपण पुढे बनवणार आहोत. तसेच तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचे देखील व्हिडिओ आपण यापुढे बनवण्याचा निश्चितच प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे काहीही चिंता करण्याचं कारण नाही. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितच देणार आहोत. आपण हे जाणून घेणार होतो की तुम्हाला मार्च महिन्याचे पैसे कधी मिळाले किंवा कधी मिळणार आहे. ठीक आहे. तर बघा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी काही महिन्यांपूर्वी घोषणा केलेली होती की आपल्याला म्हणजेच संजय गांधी व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना त्यांचे पैसे हे 5 तारखेच्या आत DBT प्रणालीद्वारे त्यांच्या खात्यात पाठवले जाईल. त्यांनी सांगितले होते की 5 तारखेच्या आत संबंधित व्यक्तीच्या खात्यामध्ये पैशाचे वितरण केले जाईल अशी घोषणा केली होती. ठीक आहे. तर याचा विचार करता काही लोकांना म्हणजेच आम्ही जशी चौकशी केली आहे प्रत्येक जिल्ह्यांमध्ये, त्यापैकी काही जिल्ह्यांमध्ये हे पैसे 5 तारखेच्या आत थोड्या प्रमाणावर जमा होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकला आहात, थोड्या प्रमाणावर. म्हणजे पूर्ण लोकांना 5 तारखेच्या आत पैसे मिळणार आहेत का, तर नाही. काही लोकांना थोड्या प्रमाणावर 5 तारखेच्या आत पैसे त्यांच्या खात्यावरती येणार आहे. आता हे पैसे कुणाला येणार आहे 5 तारखेच्या आत आणि बाकीच्यांना पैसे कधी येणार आहे हे देखील जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा, ज्या व्यक्तींना 17 तारखेच्या नंतर, 17 किंवा 21 तारखेच्या नंतर पैसे मिळाले आहे त्या व्यक्तींना 5 तारखेच्या आत पैसे मिळणार नाही. ठीक आहे, ज्या व्यक्तींना 17 फेब्रुवारी, हां आत्ताची 17 तारीख, त्या तारखेच्या नंतर पैसे ट्रान्सफर झालेले आहे, ज्यांच्या खात्यामध्ये 1200, 1500 किंवा 3000 रुपये ज्यांच्या खात्यामध्ये आले आहे, तर त्यांना 5 तारखेच्या आत पैसे मिळणार नाही. ठीक आहे, ज्या व्यक्तींना जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्याचे पैसे प्राप्त झाले नाही किंवा ज्या व्यक्तींना फक्त मार्च महिन्याचे पैसे मिळाले नाही व फेब्रुवारीचे पैसे हे 15 तारखेच्या आत मिळाले आहे, म्हणजे 7-8 तारखेला, 9 तारखेला मिळाले आहे, ज्या व्यक्तींना फेब्रुवारी महिन्यामध्ये 7, 8, 9 तारखेला पैसे मिळाले आहे अशा व्यक्तींनाच 5 तारखेच्या आत त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जर तुमचे बाकी असेल तर 1500 किंवा जर यापेक्षा अधिक रक्कम बाकी असेल तर ती रक्कम तुम्हाला मिळणार आहे. लक्षात आलं आहे? ज्या व्यक्तींना 7-8 तारखेला किंवा 15 फेब्रुवारीच्या आधी पैसे मिळाले आहेत त्याच व्यक्तींना 5 तारखेच्या आत पैसे मिळणार आहे. आणि ज्या व्यक्तींना 15 तारखेच्या नंतर पैसे मिळाले आहे, 15 फेब्रुवारीच्या नंतर म्हणजे 19 फेब्रुवारीला, 21 फेब्रुवारीला ज्या लोकांना पैसे मिळाले आहे, 17 फेब्रुवारीला जास्तीत जास्त लोकांना पैसे मिळाले आहे, तर त्या लोकांना 5 तारखेच्या नंतर, आम्ही पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला तारीख देखील निश्चित करणार आहोत, तर 5 तारखेच्या नंतर पैसे मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही माहिती आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या मनातील प्रश्नांची निराकरण करून घेण्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या WhatsApp group, WhatsApp channel, Telegram group, Telegram channel आणि इतर सोशल मीडियाला देखील फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या मनातील जे सर्व प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरे आम्हाला निश्चितच देता येतील. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ लक्षात आला असेल, या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती देखील महत्त्वपूर्ण वाटली असेल. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार.